हे तांदूळ मी एक रात्री भिजत घातले होते आणि मी त्याला छान असं बारीक करून घेतलं. हे बघा, असे बारीक करून घेतले, ओबडधोबड म्हणजे थोडे बारीकच केले आहे, म्हणजे ओले तांदूळ आहे भिजत घातले होते आणि त्याला सकाळी काढून पंख्याच्या खाली ठेवले 1-2 तास आणि मग नंतर मग याच्यातनं काढून घेतले. हे घेतले होते मी एक वाटी तांदूळ आहे, त्याची ही पिठ्ठी आहे तांदळाची अशी झालेली आहे. आणि हे ओला नारळाचा चोथा आहे, तो मी करून घेतला. आणि त्यासोबतच हे पाऊण वाटी गूळ घेतला आहे मी. आज याचेच अनारसे करते आहे तांदळाचे, गुळातले अनारसे. आणि ते कढई मी तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आता थोडं तूप घालते. हे बघा, हे साजूक तूप घालते मी कढईमध्ये. ती पण मी घातलेली आहे. आणि ही बघा छान अशी मिक्स करून घ्यायचं सगळं असं मिक्स झालेलं आहे. गुठळ्या होत असतील तर या सगळ्या फोडून घ्यायच्या, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. बघा, असं परातमध्ये मी काढून घेतलेलं आहे. याला मी थंड होऊ देते. थोडं थंड झालं की याला आपला जसा पोळीचा आपण गोळा बनवतो तसा बनवायचा आणि त्याला लाटून घ्यायचे. दाखवतेच मग तुम्हाला. हे बघा, हे असं छान मी तळून घेते. हे बघा, अशी छान तयार झालेली आहे. अनारसे रेडी झालेले आहे. बघा किती सुंदर झालेले आहे. बघा, असे छान अनारसे मी रेडी केलेले आहे आणि सुंदर बघा किती सुंदर दिसतं. बघा बघा अनारसे.